नमस्ते, जानू फिटनेसमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपली साक्षीची वेट लॉस जर्नी सुरू आहे आणि आता साक्षीचं तीन मंथ कंप्लीट झालेले आहेत आपले वेट लॉस जर्नीचे. चौथा मंथ सुरू झालेला आहे आणि आता साक्षी बरेच दिवस जरा सुट्टीवर होती, मग ती आज आलेली आहे, मग त्याच्यासाठी आज तिचा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही बघू शकताय तिचं पोटाची जी चरबी आहे ती बरीच कमी झालेली आहे आणि त्याच्यानंतर मांड्यांची आणि शिक्क्या भागाची चरबी पण कमी झालेली आहे आणि ही जे व्यायाम आहे ती रोज करते. तर तुम्हाला जर साक्षीसारखं वजन कमी करायचं असेल तर ती जे व्यायाम करते ते घरी करा आणि तुमचं वजन कमी करा. एक, दोन, हां, मांड्यांची चरबी, शिक्क्या भागाची चरबी, मग लगेच नाही ना, तेच ना, वॉर्मअप करून या. हां हां, घे साक्षी, किती वेळा करणार आहे? हां, घ्या हळूहळू. मग कंबर गोलाकार, त्याच्यानंतर हां कंबर गोलाकार, त्याच्यानंतर विरुद्ध बाजू. एवढी पाय वरती अजून पोटाची चरबी, मांड्याची चरबी, शिक्क्याच्या भागाची चरबी, हां चांगली दाबायची. रिलॅक्स. किती केली? पन्नास. रिलॅक्स. मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडून द्यायचा. नाही, यांच्यासाठी सांगते, पण घे करून पाहिजे तर तुला. झालं, रिलॅक्स. मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडून द्यायचा. एक, दोन, मांड्यांची चरबी, शिक्क्या भागाची चरबी, हां हां, मस्त, एकदम मस्त. हळूहळू रिलॅक्समध्ये जेवढे होतील तेवढे. थकली नाही ना? जाऊ दे पाय मागे, जाऊ दे पाय मागे. रिलॅक्स. मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडून द्यायचा. चालतं, रिलॅक्स. किती वेळा केला? वीस वेळा केला. मोठा श्वास घे, मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडून द्यायचा. रिलॅक्स. कमरेची चरबी कमी करण्यासाठी दोन्ही हात साईडला, हळूवार हात एक वरती घ्यायचा, एक हात आपल्या पोटरीला टच करण्याचा प्रयत्न करायचा, पूर्ण कमरेला ताण द्यायचा, सरळ सरळ सरळ. हां, दे कमरेला ताण, म्हणजे हा भाग छान कमी होणार आहे. हां, दे ताण. चल, हळूहळू हळूहळू.
हळूहळूच करा, दहा दहा पंधरा पंधरा वेळा करा. हां, म्हणजे मग सवय होता होता. पोरी शाळेत गेले. तर मैत्रिणींनो, कमरेची चरबी आणि पोटाची चरबी कमी करण्यासाठी ही जी एक्सरसाइज आहे तुम्ही तीस ते चाळीस वेळा एका बाजूने करायची आहे, म्हणजे ऐंशी वेळा तरी करायची आहे. तर साक्षी किती वेळा करते बघूया. मोजलेच नाही. बरं, साक्षीने मोजले नाही, तुम्ही तुमचं काउंटिंग करून घ्या. रिलॅक्समध्ये पूर्ण कमरेला ताण द्यायचं आहे. रिलॅक्स, मोठा श्वास घ्यायचा आहे, फुंकर सोडून टाकायचे. रिलॅक्स. पाठीचा भाग, छातीचा भाग, दंडांची चरबी कमी करण्यासाठी तीस ते चाळीस वेळा. दंडांची चरबी पण कमी झाली हा साक्षी. साक्षीचा स्पीड. <laughs> आता ते कमी झालंय ना, नाही तो असा होता थोडंसं सुरुवातीला आलेली त्यावेळेस. रिलॅक्स, मोठा श्वास घ्यायचा. पन्नास झाले. रिलॅक्स, मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडून द्यायचं. हळूवार स्क्वॉट तुला कशी जमतील, असे जमतील तसे जमतील. तुम्ही हळूच पाच सहा काढले तरी चालेल, तुम्हाला जेवढे होते तेवढे. हां, चालतं. हां, तर साक्षी अशा पद्धतीने स्क्वॉट घेते आहे, तर ती तीस ते चाळीस वेळा करते. तर तुम्ही पण जर समजा नवीन सुरुवात करत असाल तर फक्त दहा वेळा करा. एक दोन महिन्याचा सराव झाल्यानंतर तुम्ही चाळीस पन्नास साठ वेळा करा. म्हणजे मांड्यांची आणि शिक्षा भागाची चरबी खूप छान पद्धतीने कमी होते. हळूहळू करायचे आणि एक्सरसाइज केल्यानंतर आपले जे स्नायू आहेत मांड्यांचे ते दुखतात, त्याच्यानंतर गरम पाण्याने शेकून टाकायचं आहे. एक दोन दिवस दुखतात, पण जर दुखतंय म्हणून तुम्ही एक्सरसाइज सोडू नका. अरे वा मावशी, रिलॅक्स. तर आपल्या मावशी आहेत, त्यांना छान त्यांचं वजन कमी झालेलं आहे आणि त्यांना छान उखूड पण बसता येतं आहे. जोपर्यंत मांड्यांची आणि पोटाची चरबी कमी होत नाही तोपर्यंत जर उखूड बसता येत नसेल तुम्हाला तर तुम्ही मांड्यांची पोटाची चरबी कमी करा, म्हणजे तुम्हाला उखूड बसता येते चांगलं. रिलॅक्स. मग किती केले? वीस. साक्षीने वीस केलेले स्क्वॉट.
हळूहळू ओटीपोटाला ताण द्यायचा आहे. हां, परत जमिनीला. हां, हळूहळू रिलॅक्समध्ये जितका तुम्हाला ताण देता येईल तितकाच ताण द्यायचा आहे. हां, रिलॅक्स. घे दीपाली, परत करणार आहे. <clears throat> आता हे घे. हां, साक्षीने वीस केलेत अगोदर, आता परत वीस घेते. तर तिचं पण मांड्या आणि शिच्चा भाग जास्त होता, त्याच्यामुळे तिचं मांड्यांचे आणि शिच्चा भागाचे जे एक्सरसाइज आहे ते जास्त घेते. तिचे मागचे व्हिडिओ तुम्ही जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला कळणार आहे साक्षीच्या अगोदर मांड्यांची आणि शिच्चा भागाची चरबी किती होती, आता खूप छान कमी झालेली आहे, पोटऱ्यांची पण कमी झालेली आहे. पण त्याच्यासाठी व्यायामाचं आणि डाएटचं सातत्य पण ठेवायला पाहिजे, म्हणजे आपलं वजन पण कमी होतं आणि आपली चरबी पण कमी होते. रिलॅक्स. वा, मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडून द्यायचा. घ्या मोठा श्वास, फुंकर सोडून द्यायचा. चाळीस घेतले, चाळीस केलेले साक्षीने, तुम्हाला वीस झाले तरी भरपूर. चालेल. कमरेची चरबी कमी करण्यासाठी छान कमरेला ताण द्यायचा आहे, गोलाकार. रिलॅक्स हो, थोडा वेळ थांब, त्याच्यानंतर पुढची एक्सरसाइज सुरू कर. एक्सरसाइज झाल्यानंतर दम लागला असेल तर त्यावेळेस थांबायचं आहे. तुमचा दम जो साठलेला असतो तो पूर्ण मोकळा होऊन द्यायचा आहे, रिलॅक्स व्हायचं आहे, त्याच्यानंतरच पुढची एक्सरसाइज सुरुवात करायची आहे. तुम्ही साक्षीला बघा, साक्षी पूर्ण रिलॅक्स होते, त्याच्यानंतरच पुढची एक्सरसाइज करते. जर समजा तुम्ही लागोपाठ एक्सरसाइज केला तर तुमचं छातीत वगैरे दुखण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे थोडंसं थांबायचं आहे, रिलॅक्स करायचं आहे, त्याच्यानंतर पुढची एक्सरसाइज घ्यायची आहे. कमरेची पोटाची चरबी कमी करण्यासाठी ही एक्सरसाइज फायदेशीर आहे, तुम्ही पण नक्की करा. झालं दीपाली, रिलॅक्स. मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडून द्यायचा. हां, एक, दोन, तीन. जितका पाय वरती येईल तितका पाय वरती घेण्याचा प्रयत्न करायचा. तुम्ही हळूहळू घेतलं तरी चालेल ताई. नवीन सुरुवात करत असाल इथपर्यंत घ्यायचं. हं. आणि जसं जसं सराव होईल तसं तसं पाय वरती घ्यायचं. आता हळूहळू घ्या. पैंजण छान आहे होय ना. <laughs> रिलॅक्स. किती वेळा केलं? वीस वेळा. साक्षीने वीस वेळा केलेला आहे, तुम्ही पण वीस वेळा करा. रिलॅक्स. मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडून द्यायचा. तुम्ही जर साक्षीची वेट लॉस जर्नी फॉलो करत असाल तर आजचा व्हिडिओ बघून तुम्ही कमेंट नक्की करा साक्षीमध्ये किती फरक पडलेला आहे आणि कोणत्या भागाची चरबी अजून तिला कमी करायची आहे ते कमेंट करून नक्की सांगा. पुढची एक्सरसाइज पोटाचे आणि मांड्यांची शिक्षा भागाची चरबी कमी करण्यासाठी आपला पाय जितका वरती येईल तितका घेण्याचा प्रयत्न करायचा आहे समोर. रिलॅक्स. हां, रिलॅक्स झाल्यानंतर साक्षीने घेतली बघा पुढची एक्सरसाइज.
ती तिच्या स्पीडने करते, तुम्ही तुमच्या स्पीडने करा. चालत आहे. रिलॅक्स. मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडून द्यायचा हळूहळू. कमरेची चरबी कमी करण्यासाठी हां जितकं तुम्हाला तिथे ताण देता येईल तितका ताण देण्याचा प्रयत्न करायचा आहे. हळूहळू हळूहळू. चालतं. रिलॅक्स. बस. किती? साक्षीने तीस वेळा केलेला आहे एक्सरसाइज. मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडायची, रिलॅक्स करायचं आहे. त्याच्यानंतर परत एक सेट घ्यायचा आहे, परत एक एक सेट. बरं बरं चालतंय. हे झालं का तू पोटावर ते करून हां चालतं. रिलॅक्स. परत एक सेट घे, मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडून द्यायचा. येऊ दे पायवरती, येऊ दे, हळूहळू घे, पण जितका पाय वरती येईल तितका पाय वरती घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे ह्या मांड्यांची शेपट्या भागाची चरबी कशी दाबली जाते, मांड्यांना ताण पडतोय चांगला, त्याच्यामुळे ती कमी होते. हळूहळू हळू हळू करायचं, हळू पाय पूर्ण स्थिर होऊन द्यायचा खाली जमिनीला, त्याच्यानंतर दुसरा पाय उचलायचा आहे. हां चालतं. रिलॅक्स. झालं मावशी तुमचं? चालतंय. घ्या पुढची एक्सरसाइज. मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडून द्यायची. तीस वेळा घेतलं साक्षीने, तीस वेळा घेतलेला आहे. कमरेतून खाली वाकून आपला जो विरुद्ध हात आहे तो विरुद्ध पायाला टच करायचा आणि आपली कंबर पूर्ण ट्विस्ट करायची आहे. आणि हात बघा, तुम्ही बघू शकताय पाठ पूर्ण ट्विस्ट करते साक्षी. तर ही एक्सरसाइज शंभर ते दीडशे वेळा करायची आहे. तर साक्षी शंभर वेळा करते किंवा दीडशे वेळा, तिचा स्टॅमिना जितका असेल तितक्या वेळा ती एक्सरसाइज करते. तर तुमचा जो स्टॅमिना आहे एक्सरसाइजचा तो जितका असेल तितका एक्सरसाइज करायची आहे. आणि हळूहळू एक्सरसाइजचं काउंटिंग हे वाढवायचं आहे, कारण की साक्षीचं आता एक्सरसाइजचं काउंटिंग जे आहे ते वाढवलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही पण हळूहळू काउंटिंग आहे ते वाढवायचे. किती? पन्नास. साक्षीने पन्नास केले, तुम्ही पण पन्नास करायचे. रिलॅक्स. मोठा श्वास घ्यायचा. पन्नास केले तुझे. <laughs> चालते. रिलॅक्स. त्याच्यानंतर काय, आपलं जे कोपर आहे हां ते असं वरती काढायचं आणि पाठीला ट्विस्ट करायचं हळूहळू. तुम्ही वीस पंचवीस वीस झाले तरी भरपूर, कारण की नवीन आहेत ना. हां हे बघा साक्षी ही पण एक्सरसाइज करते, ती पण तुम्ही पन्नास ते साठ वेळा करायचं आहे. मावशी तुम्ही पण पन्नास वेळा केला, आपल्या मावशींनी पण पन्नास वेळा केलेलं आहे. शंभर वेळा? अरे बापरे साक्षी मावशी पुढे तुझ्या. हां तर आपल्या सुमन मावशीने शंभर वेळा केलेलं आहे. बघा साक्षीच्या पुढे आहेत मावशी. हां <laughs> पन्नास. ठीक आहे ठीक आहे. आ दोन दिवस गॅप गेला ना, सुट्टी घेतली होती. <laughs> चालतंय. काय रिलॅक्स. मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडून द्यायचा. चालतंय.
त्याच्यानंतर एक पाठीच्या भागाची चरबी कमी करण्यासाठी हं, आणि आपला हं, दिसले हळूहळू जेवढे होतील तेवढे. मेहनत केल्याशिवाय वजन कमी होत नाही. डाएटनुसार घ्यायचं तर म्हटल्यावर एक चपातीची ती अर्धी चपाती खावी लागेल, तसं होणार आहे का? नाही. मग व्यायाम करायचा, पोटभर खायचा आणि व्यायाम करायचा. <laughs> हां, अजून उठ थोडीशी वरती. हां, रिलॅक्स. किती वेळा केलं? तीस वेळा. रिलॅक्स. तीस वेळा केलेले आहे साक्षीने एक्सरसाइज. रिलॅक्स. मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडून द्यायचा. घ्या मोठा श्वास. मांड्यांची आणि कमरेची चरबी कमी करण्यासाठी हळूहळू इकडे इकडे पाय येऊ दे, इकडे वरती. हां, येऊ दे वरती, येऊ दे वरती, हं. येऊ दे वरती. मांड्या दुखताय आहे ना? साक्षीच्या मांड्या दुखतायत, त्याच्यामुळे थोडंसं एक्सरसाइज स्लो करते ती. पाय तिचे वरती येत नाही आज. हळूहळू हळूहळू जेवढे येतील तेवढे चालतंय. रिलॅक्स. <laughs> नाश्ता नाही, काजू बदाम वगैरे काहीतरी तेवढं. एक्सरसाइजला येण्या अगोदर काजू बदाम, त्याच्यानंतर खजूर. नाश्ता गेल्यावर करते. चालतंय, रिलॅक्स. मोठा श्वास घ्यायचा, फुंकर. आ बैठे घेऊया. पाणी प्यायचं आहे? बरं, रिलॅक्स.